आणि दाखवा बरं पिल्लं. ह्याच्यातलं आता पंधरा सोळा हजारला एक किलो जात आहे.
हा.
ह्याच्यातलं बोकड आणि पाटरू दोन्ही पण तेवढ्याला जातील का?
हो, नाही ब पाटरू जरा कमीच जाते.
किती? हा, हे इकडं बोकड किती किलोचं भरते ते?
हे भरतं की पंधरा सोळा, पंधरा सोळा, सतरा वीस.
वजन कशावर करता तुम्ही?
काटा आणला जरा नवीन.
वजन काटा.
हां.
आणि
आणखीन एक एक कॅरेट टाकायचं इथं.
आणि ह्या शेळ्या कुठल्या आहेत? उस्मानाबादी आहेत का?
आपल्या साध्या आहेत त्या, उस्मानाबाद आपल्या देशी.
आणि बोकड?
बोकड बीटल.
आणि ह्याच्या आधी दुसरं होतं का बोकड?
होतं की.
हे ते काय विकलं मग?
ते काय ते लय वय झालं म्हणून विकून टाकलं.
ते किती रुपयाला विकलं?
ते मला काय एवढा पस्तीसला ऐकलं वाटतं जणू.
पस्तीसला.
हे आणला आहे चाळीसला.
चाळीसला.
हां.
दाखवा कुठला घेऊ ना.
हां, हे हे चाळीसला आणला आहे.
चाळीस हजार.
हां.
कुठला आणलाय?
ते कंदरवरून आणला आहे.
कंदर.
हां.
मारतंय का ते?
नाही मारत, गरीब आहे, एकदम शांत आहे.
पहिलं काय करत नाही.
पहिलं मारत होतं.
आणि एक शेळी किती बोकडाला हे देते?
हां.
एक शेळी किती ह्यांना हे देते शेळ्यांकडं? एक शेळी किती बोकडांना जन्म देते?
म्हणजे
किती पिल्लं देते एक शेळी?
दोन देते, कुठं एक देते.
दोन दोन दिल्यावर परवडतंय का?
नाही परवडत.
तीन पाहिजे.
हां, नाही एक दिल्यावर परवडणार, दोन परवडतंय.
हा हा. आणि लय करून काय होतं? बसा खाली बस.
हम्म. हम्म.
आणि लय बोकड होते का पाटर?
बोकडं पाटरं.
कोंबड्या किती अंडी घालते त्या काय?
कोंबड्या आहे त्या दहा पंधरा.
अंडी घालते का चार पाच रोज?
होय.
मामा हे झाले की
टाक त्या हे कल्याला टाक.
इकडे चला चला ना.
हे कल्याला का? हां.
आता ह्याच्यानंतर कधी चारा टाकायचा?
टाक आणखीन एक एक तिकडं.
शेळ्याला आपण परत वैरण काही टाकतो दुपारी?
आता चार वाजताच.
चार वाजता काय असतं? गवत काढायचं.
चार वाजता पुन्हा गवत गवताची वैरण करायची. गवत काढायचं जायचे आणखीन.
आणि गवत काढायला किती वेळ लागतो?
एक तास दोन तास लागतं गवत काढायला.
रोज?
हां.
त्या बारक्या पिल्यांना.
काय करू त्यांना नको ना?
त्यांना ठेवलं की इथं तेवढं त्या टाक तिकडं आणि पुन्हा.
तिकडं दाखवतो काय? त्यांना एक टाकतो. शेड बांधून किती वर्ष झाली?
पाच सहा वर्ष झालं असतील की, सहा वर्ष झाली.
आणि शेडची साईज किती बाय किती माहिती आहे?
ही असं एकशे वीस आणि असं नव्वद आहे.
एकशे वीस बाय नव्वद आहे काय?
हां
म्हणजे लांबी एकशे वीस, रुंदी नव्वद.
हां हां. आतला पत्र्याचा गर्भ आहे चाळीस फूट, इकडे वीस आणि इकडे वीस. मग दाव दोन्ही दावणीच्या मधनं वैरण टाकायची.
शेडचा ना?
हां
तर असा शेड दिसतोय. लांबी एकशे वीस फूट ना आणि रुंदी नव्वद फूट
हां. असे नव्वद आहे.
आणि मधला जो कोबा केलाय किंवा पत्रा आहे तो वीस बाय वीस म्हणजे चाळीस फूटचा पत्रा आहे.
चाळीस फूट कोबा केला नाही, चाळीस नाही, दहा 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 फूट केला.
दहा दहा फुटच कोबा आहे म्हणजे
आणि दहा दहा फूट आपलं तसंच ठेवलं.
हा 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 राईट. तर मित्रांनो तुम्हाला काय विचारा असेल, डाऊट कमेंट असेल तर विचारा. Thank you, bye bye. कसं वाटलं आमचं शेड शेळीपालन याच्याबद्दल कमेंट करा. हे बोकड बघा, चाळीस हजार रुपयेला आणलं आहे. इकडं शेळ्या आता शेणलाई वरून टाकून झाली.